हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज आठ मार्च, वार आहे शुक्रवार आणि आज आहे महाशिवरात्री. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे अगदी जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतं आणि त्यामुळे या विशिष्ट तिथीवरती अनेक प्रकारचे वेगवेगळे उपाय केले जातात. हे उपाय केले तर आपल्याला याचं निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते, म्हणजे दिवे लागण्याची वेळ असते, तर त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला या वेळेमध्ये उपाय करणं शक्य नसेल तर अशांनी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केव्हा सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, वाईट शक्ती, इडापिडा, नजरदोष, अडचणी, दारिद्र्य, दुःख असेल तर ते सर्व दूर करण्यासाठी आणि घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला घरामध्ये भरपूर पैसा येतो पण त्या व्यक्तीला सुख नसतं आणि घरामध्ये सुखशांती राहत नाही. त्यासोबतच घरामध्ये सुखशांती असतं पण त्या घरामध्ये पैसा नसतो, आर्थिक अडचणी असतात किंवा पैशांच्या अडचणी येत असतात, तर त्यामुळे सुद्धा घरामध्ये कधी कधी भांडणं ही होत असतात. तर घरातली जी भांडणं आहेत किंवा कलह आहेत तर ते सर्व दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचप्रमाणे घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल आणि घरातील व्यक्तींची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो अत्यंत प्रभावी असा मानला जातो. विशिष्ट तिथीवरती आपण जेव्हा उपाय करतो तर ते उपाय अतिशय प्रभावी असतात आणि त्याचा आपल्याला शंभर टक्के फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांड असेल, म्हणजे कापूरदानी सुद्धा त्याला म्हटलं जातं, तर ते तुम्ही सुद्धा घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये थोड्याशा तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. सात कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर इतर कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. सात कापराच्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. काळे तीळच तुम्हाला घ्यायचे आहेत उपायासाठी, पांढरे तीळ घ्यायचे नाहीयेत. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला काळे उडीद जे आहे तर ते सुद्धा घ्यायचे आहेत. तर तुम्हाला सात काळे उडदाचे जे दाणे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या तीन वस्तू आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत अशा पद्धतीने सात वेळेला या तीन वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला उतरवल्यानंतर कापराच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर यावरती तुम्हाला तीन अखंड लवंगा आणि तीन अखंड वेलची ज्या आहेत तर त्या सुद्धा या कापरामध्ये टाकायच्या आहेत आणि थोडंसं तुम्हाला शुद्ध गाईचं तूप सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. चिमूटभर हळद सुद्धा तुम्हाला यामध्ये टाकायची आहे आणि हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता प्रज्वलित कुठे करायचं आहे तर ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकता आणि तुम्हाला कंटिन्युअसली तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही अगदी ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा जप केला तरीही चालेल. यानंतर हे कापराचं भांड आपल्याला देवघरावरून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. हे भांड तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सगळ्यात शेवटी आणायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ते तिथेच राहू द्यायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला उघडा ठेवू द्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर यातील जी राख आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायचं आहे आणि उरलेलं जे आहे तर ते तुम्हाला संपूर्ण एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये नक्कीच बदल हे घडताना तुम्हाला दिसून येतील. तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी स्थिर राहील, घरातली भांडणं सुद्धा कमी होतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय आज रात्री बारा वाजेपर्यंत केव्हा सुद्धा केला तरीही चालेल. तुमच्या घरामध्ये जर नवरा बायकोची भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, वारंवार हजबंड वाईफ मध्ये आर्ग्युमेंट्स होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त दोन लवंगा दोन वेलची अखंड घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला चार कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत कापराच्या भांड्यामध्ये. थोडंसं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि याने तुम्हाला भगवान शिवशंकरांची आरती करायची आहे. आता आरती ही कॉमन आहे, प्रत्येकालाच माहिती आहे आणि प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असतं म्हणजे महादेवाची पिंड असते, तर तिथे तुम्हाला ही आरती करायची आहे. तर तुम्ही नित्यसेवेमध्ये बघून ही आरती म्हटली तरीही चालेल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करून आरती केली तरी सुद्धा चालेल. त्यासोबतच तुम्हाला शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त वेळेला जप करायचा आहे आणि काळभैरवाष्टकम सुद्धा तुम्हाला एक वेळेला त्याचं पठण हे आज संध्याकाळी नक्की आवर्जून आपल्या घरामध्ये करायचं आहे. त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये गोडवा हा निर्माण होईल आणि तुम्हाला आपल्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी प्रार्थना सुद्धा करायची आहे.
तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा, त्यामुळे तुमच्या नवरा बायकोच्या नात्यामध्ये गोडवा हा नक्कीच निर्माण होईल. तुमचं जे काही भांडण आहे तर ते पूर्णपणे बंद. जर तुमच्या घरामध्ये पैसा हा पाण्यासारखा खर्च होत असेल आणि आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल तर दररोज संध्याकाळी स्वयंपाक तुमचा झाला की एक मातीची पणती तुम्हाला घ्यायची आहे, त्यामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंग तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि स्वयंपाक घरामध्ये ते तुम्हाला जाळायचं आहे. असं तुम्ही नक्कीच करून बघा, त्यामुळे सुद्धा तुमच्या घरातल्या पैशांच्या अडचणी या दूर होतील. घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदायला सुरुवात होईल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहील आणि पैसा हा जास्त प्रमाणामध्ये तुमच्या हातातून खर्च होणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, दररोज तुम्हाला करायचा आहे. दररोज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरातलं सगळं काम आवरलं की स्वयंपाक घरामध्ये तुम्हाला सांगितलेला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर वाईट स्वप्न पडत असतील, चांगली झोप लागत नसेल तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, रोज रात्री झोपताना उशाखाली तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि सकाळी तुम्हाला उठल्यानंतर त्या साईडला ठेवून द्यायच्या आहेत. पुन्हा रात्री झोपताना त्याच कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल, वाईट स्वप्न तुम्हाला पडणार नाहीत, शांत झोप लागेल, मन शांत राहील. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. सांगितलेले सगळे उपाय अतिशय प्रभावी असे उपाय आहे. तुम्ही तिन्ही उपाय करू शकता किंवा तुमच्या अडचणीनुसार तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.